फॅशन डिझायनर आहे आपला भांजे. राहू दे, राहू दे गौरी, राहू दे, मस्त वाटन. जतीन मस्त.
कुठं हॉटेलला बसला ना, बिल बायको द्यायचं असतो. का माहिती का, पाकिटच तिचे जावं असतं. हम्म त्या रात्री आपण झोपलो का पाकिट तेच खाली करतो ना. कपडे घाल पहिले उघडिया, याचा कायम लेटच असतं. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. चॅनेलला पहिले सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करा, रोज नवीन नवीन व्हिडिओ दाखवेल तुम्हाला. ना आज आम्ही बरेच दिवसांच्या जरा बाहेर चालल्या, धाबा बंद ठेवले ना, सोमवार आहे ना, फॅमिली जरा टाईम द्यावा. भाचा शेत आपला भुपरशा आणि तसं भाचीच पण आहेत दोघी जणी ना. मग आम्ही वाशीला चालल्या मिनी मार्केटला, मस्तपैकी कपडे भेटतात सेक्टर नऊला. तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण जा आपला ब्लॉग बघून. या कुठे ठेवले? हम्म या ठेवले कुठे? कडा घडेल कुठे तिथं असेल. मग घडेल घालून जाऊ. मग वाजल्यान किती वाजल्यान आली, आठ वाजल्यान ना, मग निघू आपण. मस्तपैकी रेडी आहो ना बाबू, व्हायचा ना रेडी. त्याला फोन लावू त्यांना आपला. ते अजून दोन तीन घ्यायचंच आपल्याला. तर बरेच दिवसांच्या सूर्य उंगावले. चला निघायचं का? बघू शकतो महेश शेठ आपल्याला ते हे झालेले ऍड झालेले दोन फिल्टर फिल्टर आणि यो. चला आता आम्ही निघलो आमच्या नाक्यावल्या. तुम्हाला कल्याण शिलफाटा रोडवरनं तुम्ही निघाले ना वाशी रोडला माप्याला जायला, तर तुम्हाला ब्रिज चढलोय आपण. आता अजून एक पुढे आपल्याला एक ब्रिज चढायचा, मग त्याच्यानंतर आपल्याला कोपर घेण्याचा लेफ्ट मारायचा, मग सरळच जायचं आपल्याला. कमीत कमी तसा तीन चार किलोमीटर स्ट्रेटच जायचं आहे, कुठे लेफ्ट राईट मारायचं नाही. लेफ्ट साईडलाच तो मार्केट आहे सेक्टर नऊला. तो आज सेकंड लगेच लेफ्ट मारायचा तुम्हाला ब्रिज उतरल्यानंतर, सेकंड ब्रिज उतरल्यावर, आणि स्ट्रेट सरळच जायचा तुम्हाला.
चांगलं का पाठवायला?
आणि पोचलोय आपण जो गावचा गावदेवीचा मंदिर सोडला की पुढेच असं तुम्हाला बघायला भेटणार आहे मार्केट. पूर्ण राईट लेफ्ट साईडला दोन्ही साईडला आहे, हे बघू शकताय तुम्ही. शोरूम पण आहेत चांगले चांगले.
गाडी घेतो का एक?
हम्म मित्रांनो आता आम्ही आलो मार्केटला आणि मार्केट पूर्ण बंद भेटला बघायला. पचका झाला आमचा. आता जा चपला घ्या, जा
हो.
जा चपला जा, तू तू पण जा जा. आता येते पुरे तर बंद मार्केट. हा
देख नहीं हो गए तो मुसरा मैं तो कुछ একটা দাম গায়ে ভিতরে ডাল দিম।
ठीक आहे जतीन, हे घेत तुला भारी वाटेल बघ. हा हे घेत हे बघ फ्रूटचे कानांचे.
तू घे ना.
मी नको रे.
दाखव, इथे दाखव.
जतीन कसं वाटतं तुला घालून? सोपतील जे ना जतीन, जे जे बघला तुम्ही माहिती जे जे तू हे घाल बाबू, तू घालत तुला हे भारी वाटेल बघ. यात चालले चिना फोन लावील दाखवील. इथंच अर्धा तास घालवला, नाही तर आम्ही वैतागल्या. फॅशन डिझायनर आहे आपला भांजे.
अरे थांब ना दोन मिनिटं, थांब ना.
राहू दे राहू दे गौरी, राहू दे, मस्त वाटन. आज जतीन बाजूला,
थांब ना दोन मिनिटं.
जतीन बाजूला, जतीन बाजूला, जतीन बाजूला ना. तुम्ही बघू शकता मॉडेल. तकलीफ देते रहेंगे ना रे. एक दो चीज लेंगे फिर बहुत टाइम पास करते रहेंगे.
दिखाओ ना ऐसा. वो व्हाइट वाला, व्हाइट वाला दिखाओ.
अभी इन लोग ने इतना आधा घंटा लगाया.
ये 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 चाळीस रुपये.
हाँ नेकलेस कैसा है भाई? हाँ ये वाला ऊपर वाला
पंधरा सौ दो हजार तीन हजार. अरे तुला काय नेकलेस घालायचा होता.
पंधरा सौ दो हजार. मला ना कोणाला जायचं असेल तर आपला ब्लॉग बघून येतील ना वाशीला मिनी मार्केटला. हे बघू शकताय तुम्ही दोन्ही बाजूला फुल भरलेला मार्केट असतं, पण आज डायरेक्टली काहीतरी शेवटचा सोमवार म्हणून बंद, बाकी सोमवारी चालू असतं. आता आम्हाला भरपूर टाइम लागला असता. आता यांना जेवून आले तर बरोबर थांबायलाच लागेल. तुम्ही देखील नक्कीच या वाशीला सेक्टर नऊला, जाम भारी भारी सगळ्या गोष्टी असतात लेडीजच्या. आपण ना बघितल्या, मी कधी पण आलो तर हिला सोडतो इथंच. म्हणजे घेता
हॉटेल इथंच कुठं तरी आता.
मी उतरा इथं. आम्ही येता पुढच्या जाऊन, आपण जतीन पुढच्या जाऊन येऊ.
हो हो.
चल आपण आम्ही पुढच्या जाऊन येता. जतीनला कवर घ्यायचा सेक्टर एकोणावीसला जाऊ आपण करू आपण आणि चल पुढे जाऊ.
अरे जा ना फटाफट.
चल चला आता आम्ही इथे गाडी पार करता. श्री गोल्डन पंजाब हॉटेल आणि प्रशांत कॉर्नर समोरच आहे ना. आता आम्ही मोबाईलचं कवर बघायला चालल्या जतीनला. आणि काय जायचं अजून आपल्याला चैनी विनी दाखवतो आला तुम्हाला. ब्रेसलेट किती भारी भारी आहेत. यायचो तेव्हा आवरा या नव्हता त्याला, यो आता आता झाले नवीन नवीन झाले मोबाईलचा कवरांचा दुकान. हम्म तर भारी आहेत बघ जतीन कवर, इच्छा भारी वाटेल बघ. टायगर बिगरचं कवर कवर दिखा ना. Sixteen pro max.
Phone पण आहे तिथे.
भाई अपने पास ये नहीं है ना कवर, इधर सिर्फ फोन का कवर नहीं है ना, सिर्फ बेल्ट और वॉच ही है ना.
इंस्टाग्राम पे लाइव डालेंगे फिर वीडियो।
ब्लॉग पे ब्लॉग डाल रहा है, ब्लॉग यूट्यूब पे डालेगा. दिखाओ ना कोई ऐसा इंपॉर्टेंट वॉच दिखाओ ना अच्छा वाला, मैं तुम्हारे से हमेशा लेके जाता हूँ, कभी भी आएगा ना तो देखता हूँ ऐसा कुछ तो दिखाओ, कॉफी दिखाओ कोई तो अच्छा ब्रांड का.
अच्छा ब्रांड का.
हम्म
ये देखिए, अच्छा ब्रांड का एक वाटर प्रूफ है.
कौन सा है ये?
कटल फिलिप्स है।
ये कितने का है?
तो साढ़े तीन हज़ार का, तीन हज़ार पाँच सौ का।
साढ़े तीन हज़ार पाँच सौ का.
एक ये अट्ठाईस सौ रुपये का है।
ये अट्ठाईस सौ का. ये ये ज़्यादा झगड़ी मगड़ी दिख रहा है.
झगड़े में आजकल ये सब चल गया है बहुत.
हम्म ये ठीक है. ये कितने का है?
पंद्रह सौ.
तो ये वॉच मस्त आहे, बघू शकताय तुम्ही. पंधराशे ते तीन हजारपर्यंत आहेत, भारी भारी क्वालिटीचं. पण आता आपण कुठला घेऊ बघू पहिला. आपल्याकडे तर आपला आहेच मगर. परफ्यूम दिखा ना कोई तो अच्छा वाला सा
परफ्यूम मध्ये कुठला घ्यायचा आहे तुम्हाला?
सा दुबई वाला काय तर दाखव ना.
दुबईवाला फ्रेग्रन्स का?
हम्म दुबई वाला निकाल जरा.
मध्ये घ्या ना तुम्ही. वनचा पण आहे, एकदम चांगला टेस्टर आहे.
माझ्या भाचांनी पण टाकलाय परफ्यूमचा, ते घरी बनवतात स्वतः.
अरुण अरुण वो दुबई वाला सेकंड नंबर वाला दिखाओ ऊपर में. हाँ दिखाओ,
कौन सा?
हा पण घ्या, एक मोठा ब्रँड आहे, चांगला आहे.
ये क्या?
हो.
बघू शकता तुम्ही. कितने का है?
तेरा सौ का आसपास आहे.
तेरे आसपास है. देखते, मेरे भांजे ने भी डाला है परफ्यूम का, उसका भी वीडियो वो खुद बनाता है. हाँ, वो भी वीडियो अपलोड करने वाला है मैं. ये वॉच दिखाओ, रुको, इसका कुछ करो, कुछ कम करो इसका.
ले लो ना सर.
हम्म मी तुम्हाला मैं ऍड कर रहा हूँ तो थोड़ा बहुत कुछ करना चाहिए कम. आणि बघ कडे पण आहेत, मस्त कडे बघा. तुम्हाला कडे घ्यायचं असेल ना, हा कडा मस्त.
कडा, वॉचेस सगळे आपल्याकडे.
राधे राधे.
हा, हे भरपूर आहेत, मी घेतले तिथनं भरपूर वेळा.
बोलिए विकास जी.
दो तीन बार लेके ही गया.
ठीक हूँ, फर्स्ट क्लास. आप बताइए
ब्रेसलेट
हम्म.
कैसे आप आ रहे हैं?
आधा गोल्डन मैन.
आइए आइए, मोस्ट welcome.
कुछ दिखाओ यार, मेरा बेटा साथ में आया अभी, उसको तो कुछ देखना तो पडेगा ना. बाबू तुला काही जायचं का? घे ना.
बाबू, पुरं दुकान बी देऊ का तुला?
बघ ना बाबूला दुकान, तुझं दुकान फोडून टाकेल, एवढा डेंजर बाबू.
हा, दुकान देऊ का तुला? चेक वर बी साईन करू तू. घे बस की इकडे.
घे ना तुला. अरे पप्पा घेतो तो घेत नाही तू बघ.
पकडे जाम पैसे आहे का ना घेतेस?
नाही रे, पैसे बिशे नाही, गरीब माणूस आपण.
हाँ हाँ, थोड़ा मतलब वो कर दीजिएगा और बाकी बहुत
घरी म्हणे ना जाम पैसे
हे बघ कशा
बढ़िया मत
बापाकडे.
अंगठ्या बघा, अंगठ्या कशात.
कि यहाँ पे आने के बाद आपको जो भी करनी पड़ेगी.
फक्त उमरी का.
हा सेक्टर सतरा आहे ना आपला यो सेक्टर सतरा.
हो.
हाँ,
गॉगल पाहिजे ना तसं गॉगल आहेत, गॉगल पाहिजे ती क्वालिटी आहे.
और आ, और आते आते थोड़ी सी आप ठंडी साथ.
पण हा घडेल घेतला, चौदाशेला दिला आपल्याला. ॲक्शन कॉर्नर त्या बाजूलाच हा शॉप आहे मोबाईलचा आणि त्याच्या बाजूला जो तुम्हाला दाखवला आता मी घडेल घेतला आणि हा कडा घेतला आपण. काय चांगलं कुठला घेतला? घेतला
ये वाला एकदम हे नाही घेतो.
नको जावला आधीचा वेगळा जे जरा. चला आता आम्ही निघलो, आम्हाला काय घ्यायचं होतं तर घेतला. आता आपली फॅमिली थांबली तिकडं, त्यांच्या जवळ जाऊ आपण. मग तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण या शॉपिंगला वाशीमध्ये. रात्रीच यायचा, ट्रॅफिक पण नसतं, काही नसतं. ती गाडी काढ इथे, गाडी परफेक्ट लागेल आपली पार्किंग मध्ये.
हे बघ, हे साईडलाच बघायला भेटतील, कारण इकडं सगळा लेडीजचाच आहे. इकडेच असतील बघ. हम्म <laughs> तुला येतो दिवांश, येते का तुला ड्रेस? पूर्ण लेडीजचीच लाईन आहे अख्खी. असंच जतीन इथं शिवून इथं पण नाहीत मावशी साहेब. बघ लग्नाला बघ पाठीमागे सारी होलीवाला दुल्हन जतीनची बायको अशी टाकते ना जतीन. हा सगळा सामान आहे लेडीजच आहे. चुप. <laughs> हे बघ करवली, हे बघ ना जतीनची बायको असं नाव लिहा सांगा. भरले मार्केट राईट साईडला भरले, लेफ्ट साईडला ना भरला. इथंच कुठे रे असतील ग. हम्म हे बघ साप टिकल्या. पर्स बघ, पर्स बघ, पर्स बघ, पर्स बघ. घे ना तुला यायचं असेल तर. कस बाबू तुझा काय काम आहे ना? या बघ जलपरी. <laughs> आता आम्ही काहीतरी थोडीशी पोटपूजा करता, थंड आणि आम्ही कोल्ड्रिंक पिता आता. त्यानंतर आम्ही जाऊ जेवायला. नाही ओल्डमग बिलमग नाही आहे, थम्सअप होतून तो बनवले. आपला फायनली स्टार्टर संपलेला आहे. आता आपण कुठे जायचं दिवांश जेवायला? व्हेज. मी व्हेज कर सोमवार आज. नाही नाही व्हेज व्हेज. आपली गँग सगळी इथं भेटले. आपण जोपर्यंत नाश्ता करत होतो यांची काही शॉपिंग अजून संपली ना, तीन घंटे झाले ना अजून शॉपिंग करतो, म्हणून यांच्यावर यायला कटाला येतं. करा करा करा. माझ्या भाई बायकोचं पाकिट खाली झाले तरी अजून पाकिट बघतो ती, तरी काही शॉपिंग करायची थांब ना ती अजून. चला आता आम्ही चाललो जेवायला. भरपूर शॉपिंग केली, आता आम्ही झाला आपला जेवाचा टाइम, जेवायला थांबू ना मग त्यानंतर आपण निघू घरी. नाही चला तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो pure veg Ramdev hotel Vashi. चला उतरा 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 लवकर उतरा. त्यांना एक तासानं आपण नॉनव्हेजच खाला असता ना बरं. हा हे चला इथे बस बाबू चल. जोरा भूक नाही आई व्हेज वरल्या ना आम्हाला कांदा ना लिंबू. माझ्या बायको ते पण ना सोडणार आली, <laughs> नावरी भूक लागली तिला, पोऱ्याला पोऱ्याला जास्ती ना बाबू. टाकू का ना बाबू, तुला कसं वाटतं? बरोबर ना?
एस टू आर के जेटू माणसा बसला ना निस्ता दिवाण निस्ता एरिया का गावठी वागत.
चुप रे, आम्ही आगरी आता आगरी जाऊ ना.
बरोबर भाई, आपल्या आगरी जात आपण कुठेच नाही लपत, लगेच दिसतो. चला फायनली आपला आलाय पनीर टिक्का मसाला. आणि हे काय आहे?
आणि हे काय?
व्हेज पनीर कोल्हापुरी रोट्या, बटर रोट्या ना ज्योती. राहू दे, चला आता राहू दे, राहू दे, आम्ही खाऊ. हे जतीन ये चल लवकर. आपला डाईट वरती आहे फुल ज्यूस. बघ बघ बघ, ज्यूस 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 मरले फुल ज्यूस ज्यूस तो कनावलं घ्या या जेवायला. तर बोलायला आम्हाला आवरा ब्लॉग बघला ना, जेवायला ना बोलवला. बेटा ज्यूस पिते जेवणावर, घरात तर बोरिंगचं पाणी पितो. त्याने लिंबू टाक आणि थोडा पील. गौरी पिया ग, यान लिंबू पील, यान असं लिंबू पील आणि पी.
औकात में रहो.
हा बाबू पिशीला तो आज देवाला आणले. तर तो कधी पण कुठं हॉटेलला बसला ना, बिल बायको द्यायचा असतो. का माहिती का, पाकिटच तिचे जावं असतं. हम्म तर रात्री आपण झोपलो का पाकिट तेच खाली करतो ना. बरोबर बोललो ना आता, बरोबर बोललो ना. नाही बाबा, आम्ही आणले बरोबर बक्कासूर बक्कासूर सोन्याच का तू?
सोन्या सोन्या.
मला वाटलं बक्कासूर आहे कालच देश. हा का गुल्ल्या म्हटलं बायको पाकिट खाली झाले कधी बायको. चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय. आपण आता ब्लॉग घरी गेल्यावरती एंड करू. आपण वाशीला होतो शॉपिंगला, तुम्ही शेवटपर्यंत आपला ब्लॉग बघितलाच. आणि मग आता आम्ही निघू घरी जायला. त्या मार्केटला गेलो होतो पण तो मार्केटच बंद होता आणि थोडाफार यांनी केली शॉपिंग, तरी पण मस्त असतं तिकडं सर्व गोष्टी. तुम्ही देखील जावा, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघितलाच आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग आपला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला गाईज, बाय बाय.